हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता तुम्ही, परत एक मी आज छान असं मस्त ब्लॉगमध्ये रेसिपी घेऊन आलेली आहे. सो कोणाकोणाला आवडतं नक्कीच सांगा मला कमेंट्समध्ये. बघू शकता किती छान मस्त झालेलं आहे ड्रायफ्रूट्स वगैरे घालून. गावाकडून ताजा पपई आलेला, सो पिकवायला ठेवलेलं मी ते आणि छान असं नॅचरली पिकवलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान मोठं झालेलं आहे बिना केमिकलचं. आता हे आपण कट करून घेऊया दोन्ही साईडनं. बघू शकता किती छान मस्त रंगसुद्धा आला आहे, म्हणजे छान आपलं पिकलं गेलेलं आहे पपई. बघू शकता तुम्ही, बिना बियाची सुद्धा पपई असतात आणि बिया असलेली सुद्धा असतात. ॲक्च्युली बिया असलेली ही अशी काळी बिया असलेली असतात ना पपई, हीच खायचं आरोग्याला चांगली असतात आणि खास करून लेडीजसाठी खूप चांगलं असतं आरोग्यासाठी. म्हणजे मंथली पिरियड्स वगैरे होत नाही त्यासाठी खूप चांगलं मानलं जातं हे आणि मुलांनासुद्धा आरोग्यासाठी चांगलं असतं. बघू शकता किती छान मस्त पपई आता हे आपण कट करून घ्यायचं आहे आणि पाठीमागची जी साल आहे ती काढून टाकायची आहे आपल्याला दाखवल्याप्रमाणे. आणि हे तुम्ही ॲज अ ज्यूस म्हणून पिऊ शकता किंवा असं चमच्यानं सूपसारखंसुद्धा खाऊ शकता. आता इथं बघू शकता मी सगळे कट करून घेते पपई. छान असे फोडी कट करून घ्यायचे आहेत. सुरीनं कट करताना हातातून निसटतात, अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. लहान मोठे स्लाइस केलं तरी चालतं. आता हे सगळं आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छान अशी ज्यूस करून घ्यायचे. आता ह्यामध्ये मी काय काय ॲड करते बघू शकता तुम्ही. ऑलरेडी खूप गोड आहे पपई, त्यामुळे मी अगदी दोन ते अडीच चमचे साखर घातलेले आहे आणि दोन वेलदोडे घातले. आणि पतंजलीचं मध वापरते घरी मी मुलांच्यासाठी वगैरे आणि असं रेसिपीमध्ये वगैरे सगळं. आता या जवळजवळ एक चमचा मी इथं मध घातलेला आहे. मध लवकर पडतच नाही तुम्हाला माहिती आहे. आणि एक वाटी दूध घातलेलं आहे. तुम्हाला आणखीन हवं असेल पातळ तर तुम्ही आणखीन दूध त्यामध्ये ॲड करू शकता. आता हे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे, बघू शकता. हे तर पिण्यासाठी म्हणून ग्लास घेतलेला आहे आणि आज जर तुम्हाला चमच्यानं जर सूपसारखं खायचं असेल तर तुम्ही चमच्यानं सुद्धा खाऊ शकता. बघू शकता आता इथं मी ग्लासमध्ये आणि बाउलमध्ये काढलेलं आहे आणि ड्रायफ्रूटचं म्हणजे ओबडधोबड पावडर केलं होतं ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे गार्निशिंगसाठी. बघू शकता तुम्ही आणि खूप छान होतं हे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स आणि मुलांनासुद्धा दिलं तरी चालतं. लहान मुलांना पपया घालायचं असतं, सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान मस्त रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील फ्रेंड्स. बघू शकता किती छान मस्त असं पिण्यासाठी पण आणि चमच्यानं खाण्यासाठी सुद्धा तयार झालेला आहे पपई ज्यूस. नक्कीच ट्राय करून बघा आणि thank you पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल.